Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सांगोला इनरव्हील क्लबच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा आज पदग्रहण समारंभ. सांगोला इनरव्हील क्लबच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा आज शनिवार दिनांक 26 जुलै रोजी सकाळी 11 वाजता सिंहगड इन्स्टिट्यूट, कमलापूर येथे पदग्रहण समारंभ संपन्न होणार असल्याची माहिती नूतन अध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर सुजाता पाटील यांनी दिली. पदग्रहण समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून डिस्ट्रिक्ट 313 इनरव्हील क्लब ऑफ पंढरपूरच्या स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सौ वर्षा काणे या उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर वर्षा काणे मॅडम या गायत्री hi tech hospital research centre, पंढरपूरच्या प्रमुख असून 1995 पासनं त्या त्या व त्यांचे पती डॉक्टर सुरेंद्र काणे वैद्यकीय व्यवसायात कार्यरत आहेत. त्यांनी पंढरपूरमध्ये सोनोग्राफी सेंटर, पहिले laparoscopic surgery centre, urological endoscopy centre, पहिले टेस्ट्यूब बेबी सेंटर चालू केले आहे. हे करत असताना इतर सामाजिक क्षेत्रातही ते कार्यरत असतात. सावरकर प्रेमी मंडळाच्या संचालिका, महिला मंडळ पंढरपूर संचालिका, डॉक्टर अध्यक्ष हेगडेवार पतसंस्था, उपाध्यक्ष मुकबधीर मतिमंद विद्यालय यांच्या संचालक म्हणून कार्यरत आहेत. तसेच सामाजिक, आध्यात्मिक व ललित विषयावर त्यांनी व्याख्याने दिली आहेत. सांगली, मिरज, बार्शी, कुर्डुवाडी, सांगोला अशा बऱ्याच ठिकाणी त्यांनी व्याख्याने झाली आहेत. अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर परिषदेत सहभाग घेतलेला आहे. तसेच त्यांना अभिनयाची व सांस्कृतिक कलागुणांचीही आवड आहे. अशा सर्व गुण संपन्न व्यक्तिमत्व असलेल्या डॉक्टर वर्षा काने मॅडम आज इनरव्हीलच्या या कार्यक्रमाला पाहुण्या म्हणून लाभलेल्या आहेत. आजच्या या पदग्रहण सोहळ्यात सन 2025-26 इनरव्हील सांगोला क्लबच्या नूतन अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुजाता साजिकराव पाटील, तसेच सौ संगीता चौगुले सेक्रेटरी, सौ वर्षा बलाक्षे या व्हाईस प्रेसिडेंट, सौ मंगल चौगुले ट्रेझरर, सौ दीपाली कोळसे पाटील ISO, सौ पल्लवी थोरात एडिटर, सौ मंगल लाटणे या CLCC या पदावरती काम पाहणार आहेत. या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा हा पदग्रहण समारंभ आहे. तरी या पदग्रहण समारंभ सोहळ्यात सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन नूतन अध्यक्ष डॉक्टर सौ सुजाता पाटील व सेक्रेटरी सौ संगीता चौगुले यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.